अतिवृष्टीतील राज्यातील अतिवृष्टीतील शेतकऱ्यांना चारशे चौवेचाळीस कोटी निधी मंजूर. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी बाधितांच्या मदतीसाठी चारशे चौवेचाळीस नि कोटीच्या निधीची मंजुरी. तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, जुलै आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या पीक पीक नुकसानीपोटी हिंगोली जिल्ह्यातील तीन लाख चार हजार चारशे अठ्ठ्याहत्तर बाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी चारशे बेचाळीस कोटी चार लाख साठ हजार रुपये, तर जुलै महिन्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक पीक नुकसानीपोटी परभणी जिल्ह्यातील दहा हजार नऊशे एक्क्याण्णव बाधित शेतकऱ्यांना दहा कोटी आठ लाख एकाहत्तर हजार रुपये निधी वितरण्यास राज्य सरकारकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात जुलै महिन्यात सात हजार सातशे सात शेतकऱ्यांचे तीन हजार तीनशे त्रेचाळीस हेक्टरीवरील पिकांचे तेहतीस टक्क्यावर नुकसान झाले होते. बाधितांच्या मदतीसाठी तेवीस डिसेंबर रोजी चार कोटी त्र्याण्णव लाख रुपये निधीचा प्रस्ताव शासनास सादर केला होता. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे दोन लाख शहाण्णव हजार सातशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांच्या दोन लाख पंच्याण्णव हजार एकशे एकाहत्तर हेक्टरीवरील जिरायती बागायती फळा फळपिकांचे तेहतीस टक्क्यांवर नुकसान झाले होते. जिल्हा प्रशासनाने बाधितांच्या मदतीसाठी चारशे एक्क्याण्णव कोटी अठ्ठेचाळीस लाख एकवीस हजार सहा तीनशे सहा रुपये मा मागणीचा प्रस्ताव सात डिसेंबर रोज ऑक्टोबर रोजी तर मागितलाच. तर शेतकरी मित्रांनो, शासनास सादर करण्यात आलेला होता, परंतु विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू लागल्यामुळे निधी वितरण्यास मंजुरी मिळाली नव्हती. परभणी जिल्ह्यासाठी जुलैमधील दहा कोटीवर निधी मंजूर. परभणी जिल्ह्यात जुलै महिन्यातील अतिवृष्टीमुळे दहा हजार नऊशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांचे सात हजार चारशे सतरा हेक्टरीवरील पिकांचे नुकसान झाले होते. बाधितांच्या मदतीसाठी दहा कोटी आठ लाख एकाहत्तर हजार रुपये निधीची मागणी करण्यात आली होती. तर शेतकरी मित्रांनो, यापूर्वी सप्टेंबरमधील परभणी जिल्ह्यासाठी पाच पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एक्क्याण्णव एकोणसाठ लाख एक्क्याऐंशी हजार निधी मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांना मदतीचे वाटप सुरू झाले आहे. जुलैमधील बाधित शेतकऱ्यांच्या याद्या तलाठ्यांमार्फत केल्या जात जातील. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर विशिष्ट क्रमांक प्राप्त झाल्यानंतर शेतकऱ्यांनी ई के वाय सी केल्यानंतर अर्थसहाय्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल, असे महसूल विभागाच्या सूत्रांनी सांगितलेले आहे. हिंगोली जिल्हा सप्टेंबर सप्टेंबर अतिवृष्टी मदत. तर चला शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.